हॅलो गाईज, माझ्या प्रतिभा यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मी आज माझ्या मुली म्हणत होत्या की मम्मी आलू पराठे बनव, आलू पराठे बनव. मला कामाच्यामुळं काही वेळ मिळत नव्हता, तर मी त्यांना काही आलू पराठे बनवून दिला नाही. तर आज माझ्याकडे वेळ आहे म्हणून मी आज बनवणार आहे आलू पराठे. तर मी आलू पराठे कसे बनवणार आहे आणि कसे नाही तर ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा माझा हा ब्लॉग आणि <coughs> लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा की आलूचे पराठे कसे झाले. तर चला तर आपण बनवूया आलूचे पराठे. हे बघा, आलू पराठ्यासाठी लागलेलं सगळं साहित्य मी इथं कापून घेतलेलं आहे छानपैकी. बारीक बारीक टोमॅटो, कांदा, तिखट, मीठ आपल्या चवीनुसार जितकं आपल्याला पाहिजे तितके, हिरवी मिरची आणि लसण, जिरं मी खलबत्त्यामध्येच घेतलं आहे, जिरं, मोहरी आणि थोडासा सांबार घेतला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी हा आटा असा छान सॉफ्ट असा भिजवून घेतलेला आहे, जे आपल्याला आलूच्या पराठ्यासाठी लागतो. हे बघा, इथं मी छान असा बारीक कांदा असा परतून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे लसण, जिरं जे आपण कांडून टाकलेलं होतं खलामध्ये ते, आणि सोबत थोडीशी हिरवी मिरची पण टाकायची आहे. छान असं शिजतपर्यंत इकडे मी आलू उकडलेले होते, त्या आलूचे मी इकडे पूर्ण त्याच्यावरचे जे शिलपट राहते ते सगळे मी काढून घेत आहे, कारण तर त्याचे आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे. असे छान लहान मोठे मी 3 आलू घेतलेले छान, त्याच्यावरचे मी चिलपटसुद्धा काढून टाकले आणि छान असे उकडून पण टाकले आहे. ते टाकणार आहे बारीक चिरलेला टमाटर, तो सुद्धा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे आणि सॉफ्ट होईपर्यंत तो कांद्यामध्ये मिसळतपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बंद कर, बंद कर. आणि इथं शिजून गेलेला आहे बघा, कांदा, टमाटर, हिरवी मिरची सगळं असं छान शिजून गेलेलं आहे आणि कलरसुद्धा सुंदर आलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं टाकायचं आहे जे आपण हिरवी मिरची, जे वाळलीवाली मिरचीचं हे होतं तिखट, ते तिखट घेतलं आहे, हळद, मीठ आणि सांबार हे सगळं आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं आपल्याला एकजीव होईपर्यंत असं पूर्ण करून घ्यायचं आहे हे, जेणेकरून याच्या गुठळ्या राहणार नाही. बघा, आणि याच्यामध्ये मी पूर्ण हे टाकून घेतलेलं आहे जे एकजीव केलेले आलू. तुम्ही पण असंच करायचं. आणि याच्यामध्ये मी असं छान असं मिक्स करून घेत आहे. हे पण सुद्धा पूर्ण एकजीव झालं पाहिजे, जे आपण मसाला शिजवलेला आहे तो सुद्धा एकजीव झालेला.
एकजीव आपण छान असं करून घ्यायचं. असा शिजून गेलेला आहे हा, असा लसलसीत मऊ मऊ छान झालेला आहे. त्यानंतर आपण इथे गॅस आपण बंद करून थोडाशा वेळ असंच ठेवा. इथं मी गॅस लावून घेतली आहे आणि असा खोल रंगाचा असा काठ असणारा तावा इथं मी ठेवला आहे, कारण ते जेणेकरून ऑइल ह्या पूर्ण शेगडीभर म्हणजे गॅसभर होणार नाही. ऑइल घेतला आहे आणि हा ऑइलचा ब्रश असेल तर हा ऑइलचा ब्रश घ्या किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचं म्हणजे जसं वांग्याची बुंदी झालं किंवा मग कांदा झालं, असं कुठल्याही प्रकारचं तुम्ही घेऊ शकता. आणि हे ऑइलमध्ये असं डुबवून मी इथं ताव्याला असं लावून घेतलं आहे छान. आणि तो तावा तापण्यासाठी असं सोडून द्यायचा थोडाशा वेळ. छान पाती बनवून घेतलेली आहे. आलूची चटणी. ते मी असं हिला पोळीसारखं छान असं लाटून घेतलं, पण हलक्या हाताने. आणि ह्याच्यावरती थोडंसं असं ऑइल पण सोडून घ्यायचं, जेणेकरून आपण परतलं तेव्हा हे चिकटणार नाही. ब्रशच्या साहाय्याने एका मागे एक आता मी ट्रँगलवाले करणार आहे पराठे, कारण ट्रँगलवाले पराठे माझ्या लहान मुलीला खूप आवडतात. मी असं परतून घेतलेलं आहे आणि त्याच्यावर सुद्धा थोडंसं मी ऑइल असं सोडलेलं आहे. हे बघा, असा मी छान इथं ट्रँगलचा पराठा बनवून घेतलेला आहे. छान पराठा तयार झालेला आहे, असा क्रिस्पी क्रिस्पी. पहा कसा पाहण्यासाठी सुंदर दिसत आहे तो. तर मला पराठा टाकला आहे हा माझ्या लहान मुलींसाठी आणि तो माझ्या मोठ्या मुलीसाठी, कारण लहान मुलीला माझ्या ट्रँगलवाला असा पराठा खूप आवडते. याला सुद्धा मी छान असा ऑइल लावून घेतलेला आहे, म्हणजे तेल. तर वाव, किती सुंदर झालाय बघा हा ट्रँगलवाला पराठा. व्हिडिओ पराठ्याचा आवडला असेल तर माझ्या या प्रतिभा व्लॉग चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. तर मग मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या व्हिडिओमध्ये. ठीक.